जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. राधानगरी जिल्हा परिषदेसाठी काँग्रेसकडून अभिजित तायशेटे, राष्ट्रवादीकडून राजाराम भाटळे तर भाजपकडून संभाजी आरडेंची उमेदवारी शक्य. दीपक शेट्टी शिंदे सेनेकडून लंगोट कसणार. संभाजी आरडेंच्या उमेदवारी घोषणेमुळे महायुतीमध्ये नाराजीचा सूर. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले विजयबाबा महाडिक पत्नी मोनाली महाडिक यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत. राज्य निवडणूक आयोगाने न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची प्रक्रिया गतिमान केली. मात्र यासाठीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवारांमध्ये काही ठिकाणी खुशी तर काही ठिकाणी गम असा माहोल आहे. खास करून देशात आणि राज्यात सत्ता असलेली महायुती राधानगरी तालुक्यामध्ये मात्र अडचणीत आहे. कारण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी युतीला विचारात न घेता अगोदरच भाजपकडून संभाजी आरडे यांच्या नावाची घोषणा केल्याने महायुतीतील अनेक मातब्बर इच्छुक उमेदवारांच्या मध्ये अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची समजूत काढत निवडणुकीला सामोरे जाण्याची तारेवरची कसरत जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांना करावी लागणार आहे. तर राधानगरी पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने विजयबाबा महाडिक यांच्याकडून पत्नी मोनाली महाडिक यांना भाजपकडून निवडणुकीच्या मैदानात उतरवता येते का या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. विजयबाबा महाडिक यांनी कार्यकर्त्यांचा प्रभावी संच आणि व्यापक जनसंपर्क, मतदारसंघात तब्बल बत्तीस कोटींच्या विकास कामांचा धडाका, तसेच महाडिक गटाचे वर्चस्व असलेल्या राजाराम सहकारी साखर कारखान्याचा तालुक्यातील सभासद वर्ग, कर्मचारी व लोकमताच्या जोरावर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढण्यासाठी जोरदार तयारी चालू केली होती. पण या मतदारसंघातून संभाजी आरडे यांची उमेदवारी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुतीला विचारात न घेता अगोदरच जाहीर केल्याने महायुतीतील इच्छुक उमेदवारांच्या मध्ये प्रचंड नाराजीचा सूर पसरला. त्यातच पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने राधानगरी पंचायत समितीच्या नऊ गावातून महाडिक यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी जनतेतूनच प्रचंड मागणी होत असल्याने विजयबाबा महाडिक यांनी पत्नी मोनाली महाडिक यांना भाजपकडून पंचायत समितीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. इच्छुकांची भरपूर गर्दी आणि जागा मर्यादित असल्यानं गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुकांची नाराजी दूर करण्याची कसरत महायुतीला करावी लागणार आहे. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडून माजी बांधकाम समिती सभापती राहिलेले गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांनी शड्डू ठोकण्याची जय्यत तयारी केली आहे. या तालुक्यात काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय काँग्रेसचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा शब्द अंतिम मानून काम करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांची ताकद मिळाल्यास अभिजित तायशेटे यांना विजयाची अधिक संधी आहे. तायशेटे काँग्रेसच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळुंखे यांचे पती आणि राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुधाकर साळुंखे यांना सोबत घेऊन काय वाटाघाटी करतात यावर बरेच काही अवलंबून आहे.
गेल्या सात ते आठ वर्षाच्या काळात अभिजित तायशेटे यांनी विकास कामांच्या जोरावर या मतदारसंघात आपली मांड पक्की केली आहे. शिवाय गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून दूध उत्पादक आणि शेतकरी वर्गासाठी भरीव काम केल्यानं येत्या निवडणुकीमध्ये विजयाचा धुरळा उडवायचा आहे. याच दृष्टीनं त्यांनी जोरदार आघाडी उघडली आहे, संपर्क मोहीम गतिमान केली आहे. तर संभाजी आरडे यांना गत निवडणुकीत पत्नीला विजयी करण्यात बाजी मारता आली नव्हती. आता मात्र स्वतः लंगोट कसून महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचं मैदान मारायचंच असा जंग त्यांनी बांधलाय. तर महायुतीमधून तिकीट वाटपातच आरडे यांना शह देण्यासाठी राधानगरी मतदारसंघात कामाचा माणूस तसेच दांडगा जनसंपर्क व पालकमंत्री प्रकाश आबिटकर त्यांचे एकनिष्ठ शिलेदार असलेल्या दीपक शेट्टींची भूमिका काय असणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्याचबरोबर या मतदारसंघातून अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढण्यासाठी पुन्हा एकदा राजाराम भाटळे सज्ज झाले आहेत. त्यांच्या पत्नी सविता भाटळे दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीमध्ये अभिजित तायशेटे यांचा पराभव करत निवडून आल्या होत्या. आता स्वतः राजाराम भाटळे मैदानात उतरणार आहेत. त्यांचाही जनसंपर्क दांडगा असून तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी भाटळे गटाची जमेची बाजू आहे. आता उमेदवारीची प्रत्यक्ष पक्षाची अधिकृत घोषणा, महाविकास आघाडीमधील काँग्रेससह घटक पक्षांचे स्वतंत्र लढायचे की आघाडी करून लढायचे याबद्दलचा निर्णय काय होतो यावर पुढचं चित्र स्पष्ट होणार आहे. शिवाय महायुतीमधील घटक पक्षासोबत भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गटाचा युतीबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख यांच्यासह मुख्य संपादक प्रवीण पाटील, कोल्हापूर.